सोर्यो चालले काय मधात? पाणी लय आहे, जाऊ नका, थांबा, गडबड करू नका, गावाकडे चला हो. सोर्यो थांबा थांबा सोर्यो, आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका, पाणी जास्त आहे. सोर्यो वापस या, सोर्या वापस ये, मी रोजचा हो, गावातला हो. अरे बाबा वापस ये. बघू शकता मित्रांनो, हा कवडीचा मित्र आहे. मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही. आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस तर त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो काठावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत. आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे याची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि धार पहिले की निवघा मार्ग तुम्ही जाऊ शकता. तो कवडीचा आहे मित्र, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे. पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही, गाडी काठावर गेलेली आहे. बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते, पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये. मित्र जीव वाचव, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये मित्र, वापस ये, ऐकव माझं. अरे यार सोडली गाडी, वापस ये, वापस सोड गाडी, ये वापस, ऐकू ये, ये ये वापस ये. अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतका जाशील खाले, खूप घातक परिस्थिती आहे. अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा, लवकर वापस ये, तुझी गाडी सकाळी काढून देतो. धन्यवाद. हदगाव आणि बाळापूरचा मुख्य रस्ता आहे आणि खरोखरच शोकांतिका आहे की या रोडवरून. बरं तुम्हाला काय बोलाय, म्हणजे आता मग व्हिडिओ चालू आहे, बरं तुम्हाला काय म्हणायचं या रोडबद्दल, या आपल्या प्रशासनाबद्दल काय म्हणायचं, म्हणजे किती अवघड आहे परिस्थिती इथली?
इथली परिस्थिती लय अवघड आहे.
हा.
इथले ते जे आपल्या जवळपासचे लोक आहेत ना, जे कामकार करणार, त्याच्याविषयी काहीच होत नाही.
हो,
इथं जसं चालतो ना तसं हेच परिस्थिती आहे.
अवघड आहे की नाही? बरं तर तुमच्या संग लेडीज असली तर किती अवघड होतं. ठीक आहे, गाडी गेली, आपली गाडी काढू, हा, पण लेडीज असली तर आज
किती अवघड होत. गाडीचा विषय काहीच नाही, हेच नाही 10 जाऊ दे आपल्या गाड्या विषय त्याचा नाही.
हा
मात्र पहिली गोष्ट इमर्जन्सी राहते कोणाला बी.
अवघड आहे की नाही?
हा, अवघड आहे, खूप अवघड आहे.
हा बरं, मी तुम्हाला खूप सांगायचे प्रयत्न केले तरी पण तुम्ही काय म्हणले पाणी कमी आहे, तुम्हाला अंदाज लागला नाही पाण्याचा, बरोबर?
अंदाज हा बरोबर आहे.
हा ठीक आहे, आता आपण गाडी काढायचे प्रयत्न करू. मी बोलवतो इथले आमच्या शेजारी.
हा हा.
मित्रांनो, काल या ठिकाणी हे त्या ठिकाणी आम्ही उभे होतो तळावर. हे पांडवाचा पूल आहे आमचा, इकडून भरमसूट पाणी येत होता आणि मित्राची गाडी या ठिकाणी गेलेली आहे. ही धार आहे आणि गाडी बघू शकता आपण, आता ही ती गाडी आहे, आणि गाडी कुठेही गेलेली नाही. काही जणांना मला कमेंट केले होते की बाबा नांदेड सिटी न्यूजवर माझा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओवर काही जणांनी कमेंट केले होते की मित्राचा जीव वाचवला पण तू गाडी काढून देण्याचं आश्वासन खोटं आहे. ते आम्ही या गावात जन्मलो, या गावात राहिलो, बागडलो, मोठे झालो. आम्हाला माहीत होतं की या ठिकाणी झाडी झुडपं असल्यामुळं गाडी कुठे जाणार नाही, कुठंतरी इथं थांबणार होती. पण त्या टायमाला आपलं पहिलं कर्तव्य होतं की त्या मित्राचा जीव वाचला पाहिजे आणि त्या ठिकाणी आम्ही ते केलेलं आहे. पण काही लोक अशा काही कमेंट करतात, त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओ घेत आहे. धन्यवाद. आम्ही थोड्या वेळात आता गाडी काढत आहे
कपडे चेंज केले.
आणि ते आलेले सुद्धा आहेत, बघू शकता आपण, हे आहेत मित्रा. तुला मी बघू शकता गाडी अशा रीतीने बाहेर काढण्यात आलेली आहे. आमच्या गावातील नागरिक अतिशय तळमळीने या ठिकाणी त्या मित्राची गाडी काढून देण्याचा प्रयत्न करत आहेत. गावातील नागरिक या ठिकाणी येऊन खूप मोठ्या स्वरूपामध्ये सहकार्य करत आहेत. हे रोड आहे आणि हाच तो रस्ता आहे. पूर्णपणे गाडी रोडवर आलेली आहे. हाच तो मित्र आहे, हाच तो कवडीचा मित्र आहे आणि त्याची गाडी या ठिकाणी निघलेली आहे. आमच्या गावातील कर्तव्यदक्ष पोलीस पाटील अनिल कदम यांनी मला सकाळीच फोन केला की मी तुमचा व्हिडिओ बघितलेला आहे आणि खरोखरच त्या मित्राचा जीव वाचल्याबद्दल त्यांनी सुद्धा माझा आभार व्यक्त केलेला आहे. आणि आमच्या गावातले किशोर पाटील यांना सुद्धा मला फोन केला, यांचं शेता इकडे जवळच शेत आहे. राजू पाटील तर कालच आमच्यातले गाडी काढण्यासाठी खूप तळमळ करत होते, पण आम्ही एक रात्र आडवी केली आणि सकाळीच प्रशांत काळबांडे यांनी इकडे आल्याच्या नंतर सांगितलं की बाबा गाडी या ठिकाणी आहे, त्या मित्राचा जर नंबर असेल तर त्याला फोन लावा. आणि खरोखरच आपली कोणती गोष्ट जर हरवली असेल आणि ते जर आपल्याला मिळत असेल तर खरोखरच एक वेगळा आनंद असतो. जे आपण पैशाने कमवून विकत घेतली तर ते आनंद त्या या वस्तूच्या पलीकडचा आनंद आज मिळालेला आहे या मित्राला. तर ते या ठिकाणी आमच्या सगळ्या गावकऱ्याच्या आभार व्यक्त करण्यासाठी ते या ठिकाणी दोन शब्द बोलणार आहेत. मित्रा बोल.
या प्रकारे गावातल्या सर्व व्यक्तींनी माझ्यासोबत राहून सहकार्य केलं मला, याच्यासाठी मी गावातल्या सगळ्या मंडळींना आभार मानतो.
आणि अशा घटना घडू नये याच्यासाठी तुला काय बोलायचं आहे का? म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगणार तू आता?
कुणी पाणी वगैरे जर असलं तर क्रॉस करू नये रस्ता, हाय तर रिटर्न जावा, नाही तर परत जागेवरच थांबा.
एक तास जर थांबला असता तर तुझी गाडी जात होती का घरी?
आणि सोशल मीडियावर जे कोणी बांधव आमच्या मित्राला ट्रोल करत असतील त्यांना सुद्धा विनंती आहे की मित्रा कुठल्याही प्रकारचं नशापान करून नव्हता, पण अचानक त्याला पाण्याचा काही अंदाज लागला नव्हता.
तू एक तास जर थांबला असता तर तू इथं एक तास थांबला असता तर माहित पडत होतं. सावकाश घरी जातो गाडीवर.
पाणी खरंच गुडघाभर होतं, त्यामुळे त्याला वाटत होतं की गाडी जात होती, त्यामुळे कदाचित त्यांनी माझं ऐकलं नसेल. आमच्या गावातील विश्वनाथ गिरी, नितीन पाटील सोळंके यांनी गाडी काढण्यासाठी ओके पाटील कदम जे आता व्हिडिओ घेत आहेत त्यांनी सुद्धा गाडी काढण्यासाठी खूप मदत केलेली आहे. आमच्या गावातले राजू पाटील नेहमीच अशा काही घटना घडल्या की 100% तत्पर असतात मदत करण्यासाठी.
ते पहाटे 4 वाजल्यापासून तयार राहत म्हणा.
धन्यवाद सगळे सर्व गावकऱ्याचे आणि मित्राची गाडी सापडली याचा आनंद खरोखरच आमच्या मनाला खूप समाधान वाटलं. धन्यवाद.
त्या.